तुम्ही उडीद डाळ आणि तांदळाची idli खाल्ली असेल, तुम्ही कधी पोह्याची idli खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर नक्की एकदा तरी ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही बघू शकतात की ते सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत या पोह्याच्या इडल्या. तर मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर बनवायला घेऊ. इथे मी एक वाटी पोहे घेतलेत आणि पोह्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. एक किंवा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत पोहे. या पद्धतीने मी दोन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेते. आता ह्या पोह्यामध्ये छोटी एक वाटी रवा घालू. चहाचा जो कप आहे मी त्या चहाच्या कपाने मी पाणी मोजून घालत आहे. तर इथे मी साधारण 2 कप मी इथे पाणी घातलं आहे. आता 3 चमच आपल्याला दही घालायचे आहे. मी लिंबूचा रससुद्धा मी घालणार आहे, तर त्यामुळे मी इथे दही कमी वापरलं आहे. आता अर्धा लिंबूचा रस मी घातला आहे. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे कलरसाठी. आता सगळं हे मिक्स करून घेऊ आपण. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 ते 10 मिनटं आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं बॅटर. 10 मिनटं झाले आहेत आणि पोहे मस्त मुरून झालेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण हे बॅटर घालू. आपल्याला छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला चहाच्या कपाने एक कप आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे. आता झाकण लावून आपण बारीक वाटून घेऊ. हे पहा, मस्त बारीक वाटून घेतलं आहे. तुम्हाला चम्मचने दाखवते. मस्त बारीक वाटून झालं आहे, सॉफ्ट सॉफ्ट झालं आहे. आता हे बॅटर आपण साईडला काढून घेऊया. मी बाउलमध्ये बॅटर काढून घेते. तुम्ही पाहू शकतात किती मस्त बॅटर झालेलं आहे. खूप छान झालं आहे, सॉफ्ट सॉफ्ट.
आता हे बॅटर मी साईडला ठेवते. आता मी घेतलं आहे idli पात्र. इडलीसाठी आपल्याला idli पात्र आपल्याला खूप गरजेचं असतं. तर यामधले जे प्लेट्स आहेत इडलीचे ते आपण साईडला काढून घेऊ. आणि idli पात्रामध्ये मी इथे 1.5 ग्लास पाणी घालत आहे. आता फुल गॅसवरती आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे ह्या पाण्याला. तोपर्यंत आपण तेल लावून घेऊ प्लेट्सला. हे इडलीचे प्लेट्सला आपल्याला सगळीकडे छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे तुम्ही तेल लावून घ्या. तेल लावल्याने काय होतं, खाली idli चिटकत नाही. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की आपल्याला यामध्ये इनो घालायचे. आपण इन्स्टंट poha idli बनवत आहेत म्हणल्यावर आपल्याला इनो घालणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडं बेकिंग सोडा असेल किंवा बेकिंग पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकतात, पण इनो असल्यावरती बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याची काही गरज नाही आहे. आपल्याला इनो घालून सगळीकडे छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आधी बॅटर. आणि लगे लगे आपल्याला इडलीचे जे प्लेट्स आहेत त्यामध्ये घालायचं आणि पाणी तोपर्यंत उकळतंच, तर आपल्याला लगेच ठेवून द्यायचं आहे इडलीच्या भांड्यामध्ये. आता छोट्या छोट्या इडल्या मी बनवून घेते. तुम्ही बघू शकतात की पाण्याला खळखळून छान उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपण इडलीचे प्लेट्स ठेवू. मस्त आपल्या इडल्या बनवून तयार होतील. आता 10 मिनटं झाकण लावून इडल्या आपण शिजून घेऊ. आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, इन्स्टंट होतात लगेच. तर 10 मिनटं पुरेसे होतात इडल्या शिजायला. 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकतात किती छान फुगलेल्या आहेत आणि खूप भारी दिसत आहेत खरंच. आता ह्या इडल्या मी काढून घेते. आता हे इडल्याचे हे जे प्लेट्स आहेत हे आपण काढून घेऊ आणि इडल्या आपल्याला थंड करून घ्यायच्यात. थंड झाल्यावरच जे प्लेट्स आहेत ना त्यामधनं लवकर बाहेर निघतात. आणि तेल लावलं होतं म्हणून खाली काय अजिबात चिटकणार नाही आहेत. तुम्हाला मी एक एक idli काढून दाखवते. चाकूच्या साहाय्याने हे जे कडेचं आहे ते आपल्याला मी दाखवते त्याप्रमाणे हे करा.
हे बघा, बघू शकता तुम्ही idli किती सॉफ्ट झालेली आहे. असं थोडंसं जरी दाबलं ना तर लगेच असं वरती येते, दाबलं की लगेच असं परत वर येते, स्पंजी स्पंजी झाली आहे. idli खूप मस्त झाली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा प्लीज. सगळ्या इडल्या बनवून तयार आहेत आणि मी सर्व करत आहे ग्रीन चटणीसोबत. तुम्ही सांबारसोबत किंवा खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीसोबतसुद्धा तुम्ही सर्व करू शकतात. तर आपल्या पोह्याच्या इन्स्टंट इडल्या कशा झाल्यात ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपीसोबत. Thank you so much. Bye.